घरफोडी चोरी करणारे तीन आरोपी जेरबंद अडतीस लाख चौसष्ट हजार रुपयाचा पाचशे दहा ग्रॅम वजनाचे सोने व एक हजार सहाशे पासष्ट ग्रॅम वजनाचा चांदीचा मुद्देमाल हस्तगत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते त्या अनुषंगाने आठ चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस नाईक संदीप नलावडे पोलीस कॉन्स्टेबल अरुण पाटील यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे तौफिक जमादार राहणार उमळवाड समीर मुलानी राहणार कुंबोज आणि दीपक कांबळे उमळवाड हे काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक एम एच नऊ ई एच एकाहत्तर दहावरून चोरीचे सोने चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी हरिपूर जुना रस्ता येथे जाणार आहे नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे हरिपूर जुना रस्ता परिसरात सापळा राहून थांबले असता था काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ई एच एकाहत्तर दहा घेऊन तीन इसम घेऊन थांबले त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याला त्यांची नावे गावे विचारले असतात आणि त्यांचे नाव तौफिक सिकंदर जमादार व एकतीस वर्ष व्यवसाय मजुरी रणार मकांपोस्ट उमळवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर समीर ढोंडेबा मुलानी 31 वर्ष व्यवसाय मेकॅनिक कुंबोज हातकरंगले जिल्हा कोल्हापूर दीपक पितांबर कांबळे 27 व्यवसाय मजुरी मकांपोस्ट उमळवाड शिरोळ जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे सांगितले पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांची अंगझडतीचा उद्देश करून पंचायत समकक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील युनिकॉर्न मोटरसायकलला अडकलेल्या पिशवीत वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला त्याच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली त्यांनी उडवडीची उत्तरे दिली hmm. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यास hmm. विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असतात तौफिक जमादार यांनी सांगितले की त्याचा साथीदार समीर मुलानी व त्याचे मालकीचे स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच नऊ ए एक्स बावन पन्नास बावन्नवरून वरून माझा साथीदार समीर मुलानी आणि दीपक कांबळे यांच्यासोबत हरिपूर गावात सुमारे सहा महिन्यापासून वेळोवेळी वेड़ बंद घरात घरपोडी चोरी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरिता त्यांनी चार दिवसापूर्वी वारणालीमधून चोरी केलेल्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून दागिने विक्री करण्याकरिता तो आला असल्याची कबुली दिली सदरबाबत सांगली ग्रामीण संजय नगर शिरोळ पोलीस ठाण्यात क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरपोडी मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली